नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Times मध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करीत आहे. मित्रांनो, ज्या कारणासाठी सी ए ए म्हणजे नागरिकत्वाचा कायदा आणला गेला अशा पद्धतीचे आरोप झाले, तो म्हणजे स्टेट बँकेतले इलेक्टोरल बॉन्ड्स, निवडणूक रोख्यांच्या संदर्भातील माहिती अखेर काल संध्याकाळी बिझनेस अवर्समध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे स्टेट बँकेला द्यावीच लागली. स्टेट बँकेनं ही माहिती निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे आणि निवडणूक आयोग ही माहिती पंधरा मार्च दोन हजार चोवीस म्हणजे परवा दिवशी संध्याकाळपर्यंत ही वेबसाईटवरती टाकून सार्वजनिक करेल. या देशातल्या तमाम जनतेला ही जी काही लपवलेली जी माहिती होती आणि जो कायदा एकोणतीस जानेवारी दोन हजार अठराला केला होता, या कायद्यानुसार ही माहिती सार्वजनिक करता येणार नाही, जनतेचा याचा काडीचा संबंध नाही, इलेक्टोरल बॉन्ड्सची माहिती देणार नाही अशा पद्धतीचा हाऊसमध्ये कायदा केला आणि त्या कायद्यानुसार हे इलेक्टोरल बॉन्ड्स आणलेले होते. तर त्या कायद्याला अखेर शह बसला आणि सुप्रीम कोर्ट म्हणजे चंद्रचूड आणि त्यांच्या पाच जणांच्या बेंचनं असा निर्णय दिला की ही माहिती, सगळी माहिती या देशात अशा पद्धतीने लोकशाहीमध्ये हे लपवू शकत नाही आणि कोणत्या प्रकारचा आर्थिक व्यवहार ज्यामध्ये आहे हे सर्व काही हे जनतेला बघण्याचा अधिकार आहे. तर अखेर स्टेट बँक नमली आणि स्टेट बँकेला ही माहिती द्यावीच लागली. अर्थात अनेक म्हणजे वकील किंवा काही सामाजिक कार्यकर्ते ते असं म्हणतात की ही माहिती सरळ दिलेली आहे किंवा नाही, का त्याच्यामध्ये काही परत गौडबंगाल आहे, अशाही पद्धतीची शंका व्यक्त केली जाते. पण मला नाही वाटत की सुप्रीम कोर्टाला फसवणे इतकी सोपी गोष्ट नाही, ते स्टेट बँकेला भारी पडू शकेल, त्यामुळं ही माहिती अखेर मिळाली आहे. मित्रांनो, एकोणतीस जानेवारी एकोणीस दोन हजार अठरा या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमितभाई शहानी या कायद्याची म्हणजे पायाभरणी केली. अर्थात त्यावेळेला कोण अर्थमंत्री आहेत याच्याशी काही फारसा देणं घेणं नसलं तरी सुद्धा अर्थमंत्री अरुण जेटली होते आणि या कायद्यानुसार इलेक्टोरल बॉन्ड्स हे <coughs> आणले आणि या बॉन्डच्या संदर्भात सगळी माहिती गुपित गुपित म्हणजे कोणी दिली, कोणी इलेक्टोरल बॉन्ड स्टे स्टेट बँकेला अधिकार दिले होते, स्टेट बँकेकडनं खरेदी केले, किती रकमेचे केले, कधी केले, या संदर्भातली कोणतीही माहिती घ्यायचा या देशातल्या तमाम जनतेला अधिकार नाही अशा पद्धतीची अशा पद्धतीचा कायदा त्यांनी स्वतःपुरता केला आणि त्यानुसार केलेलं हे कृत्य होतं.
बरेच जण त्याचा काळा कायदा म्हणून सुद्धा उल्लेख करतात. पण इलेक्ट्रॉनिक बॉन्ड्स ज्या वेळेला हे आणले त्यावेळेपासून विरोधी पक्ष सातत्यानं याच्यावरती टीका करत होता, पण सुप्रीम कोर्टाने तिकडं दुर्लक्ष केलं, त्याच्याविषयी काहीही बोलायला नकार दिला. सुप्रीम कोर्टानं आपल्या आदेशामध्ये पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या रोजी सांगितलं होतं की जनतेचा हा मूलभूत अधिकार आहे आणि त्या मूलभूत अधिकार म्हणजे एको <clears throat> माहिती अधिकार अधिनियम एकोणीस एक अ यानुसार ही माहिती सार्वजनिक केली पाहिजे आणि जनतेला ती बघण्याचा पूर्ण अधिकार आहे. या आदेशानुसारच ही माहिती सहा मार्च या दिवसापर्यंत निवडणूक आयोगाला द्यायची होती आणि स्टेट बँकेनं ही तेरा मार्चपर्यंत सार्वजनिक करायची होती. अशा पद्धतीचे आदेश हे सुप्रीम कोर्टाने दिलेले होते. या संदर्भात ज्यांनी काम केलं म्हणजे काम केलं ते प्रशांत भूषण वकील यांना आणि कपिल सिब्बल यांना मानायला हवं, कारण हे सर्व काही जे याच्या पाठीमागचं जे गौड बंगाल आहे, काय नेमकं आहे, काय काय समाजाची मानसिकता आहे आणि समाजातल्या सामाजिक कार्यकर्ते, विरोधी पक्ष यांची या संदर्भातली काय भूमिका आहे आणि या देशातल्या तमाम नागरिकाला अशा पद्धतीनं त्याच्यापासून लपून एखादा कायदा करून ते खाजगी करणं ही काही हुकुमशाही का, हे सर्व काही सुप्रीम कोर्टाच्या समोर आणण्याचं श्रेय ह्या दोन चार व्यक्तींना आहे. आणि शेवटी या देशातल्या सगळ्या नागरिकांना अशा पद्धतीनं समाजाला लपवून ठेवून कोणतेही कायदे करता येणार नाहीत अशा पद्धतीचा हा कायदा जो केला होता त्याला सुरुंग लागला. अर्थात आता सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे निवडणूक आयोगाकडे ही आज माहिती आलेली आहे काल संध्याकाळी. आता ही माहिती पंधरा मार्चच्या आत इंटरनेटवरून वेबसाईटवरती टाकली जाईल त्यांच्या, आणि वेबसाईटवरून ही माहिती सगळ्या भारतातल्या सगळ्या जनतेला याच्यामध्ये नेमकं काय आहे, जो आरोप केला जात होता विरोधी पक्षाप्रमाणे त्याप्रमाणे हे आहे का वगैरे हे सगळं बघण्याचा अधिकार जो आहे हा अधिकार तुम्हाला पंधरा तारखेनंतर निश्चितपणे मिळणार आहे. काय लपलं आहे याच्यामध्ये हा भाग सगळ्यांच्या उत्सुकतेचा आहे. आणि हे लपवण्यासाठीच असं म्हटलं जातं, सगळ्या विरोधी पक्षांनी आरोप केला, हे लपवण्यासाठीच हे हा ज्या वेळेला सुप्रीम कोर्टानं स्टान्स घेतला आणि आता कोणत्याही परिस्थितीत माहिती उघड करावी लागते आणि ती समाजासमोर आणावी लागेल, हे ज्या वेळेला सुप्रीम म्हणजे केंद्र शासनाला समजलं, त्यामुळे हे लपवण्यासाठी ताबडतोबीनं त्यांनी सी ए ए कायदा आणला आणि त्याची घोषणा केली असं बोललं जात होतं. सी ए म्हणजे नागरिकत्वाचा कायदा.
जो वादग्रस्त कायदा आहे, दोन हजार एकोणीसला त्याच्याविषयी फार मोठ्या प्रमाणात वादंग झाले होते या देशामध्ये. आणि ही माहिती म्हणजे ह्या माहितीचं महत्त्व किती आहे बघा, की ही माहिती लपवण्यासाठी म्हणून किंवा ही माहिती समाजाच्या डोळ्यासमोर जास्त येऊ नये म्हणून त्यांनी शेवटी सी ए ए कायदा आणला, अशा पद्धतीचा आरोपही त्यांच्यावरती केला. मित्रो, हा जरी म्हणजे सुप्रीम कोर्टानं आदेश दिलेला असला स्टेट बँकेला आणि स्टेट बँक ही टाळत होतं, आम्ही तीस जून नंतर माहिती देऊ असंही म्हणत होतं, पण तीस जून म्हणजे आत्ताच्या लोकसभाच्या निवडणुका झाल्यानंतर आम्ही ही माहिती देऊ अशा पद्धतीचा त्यांचा स्टान्स होता. हे सगळं पोत्यात गेलं, हे सगळंच्या सगळं सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार धुवून गेलं, वादळासारखं सगळं उडून गेलं आणि त्यांना शेवटी ही माहिती द्यावीच लागली. अर्थात ही देत असताना सुद्धा त्यांनी राजीखुशीने दिली नाही. अनेक जणांनी अशा शंका विधिज्ञांनी व्यक्त केलेल्या होत्या, सुप्रीम कोर्टाच्या अनेक वकिलांनी अशा व्यक्त केलेल्या होत्या, काउन्सिलरांनी व्यक्त केलेल्या होत्या की ही माहिती तरी सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे दिली जाईल याच्यावरती आज ते काही उठवू शकतील. म्हणजे ही जी माहिती आहे ही ह्या माहितीच्या ह्याला आगच लागली, भांडारला आग लागली किंवा या माहितीवरती सायबर हल्ला झाला, अशा पद्धतीनं कोणतेही मुद्दे काढतील पण ही माहिती देणार नाहीत, इतकी ती महत्वाची माहिती आहे, अशा पद्धतीचा आरोप होता महत्वाचा. काय होतं साधारणपणे, म्हणजे अनेक गोष्टी ह्या सगळ्या अर्थात सांगीवांगी आहेत आणि हे सगळे अंदाज आहेत, कदाचित यापेक्षाही भयानक असेल किंवा ते म्हणजे या देशातल्या सगळ्या नागरिकाला याच्या पाठीमागचं त्यांनी केलेलं जे काम आहे, काळं कृत्य आहे, हे किती वाईट आहे याची कल्पना येईल. एक गोष्ट अशी सांगितली जाते, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या गेल्या नऊ वर्षाच्या कारकिर्दीमध्ये <clears throat> नऊ वर्षाच्या कारकिर्दीमध्ये चौदा लाख छप्पन हजार क्रोर्स एवढी रक्कम सार्वजनिक बँकांनी म्हणजे राष्ट्रीयकृत बँकांनी निर्लेखित केलेली आहे, म्हणजे ती बॅड डेट्स बुडीत म्हणून जाहीर केलेली आहे. किती? तब्बल चौदा लाख छप्पन हजार क्रोर्स. म्हणजे याचा अंदाज सुद्धा एवढी मोठी लांब रक्कम आहे, रक्कम रक्कम लिहित असताना सुद्धा आपल्याला घाम फुटावा एवढी प्रचंड मोठी रक्कम सीतारामन आणि नरेंद्रभाई मोदी यांच्या काळामध्ये ही बुडलेली आहे. आणि हे बुडलेले जे आहेत ते उद्योजक आहेत, या उद्योजकांच्या मार्फत हे एवढं मोठं कृष्णकृत्य केलंय असं सगळ्या विरोधकांचं मत आहे.
याच्या पाठीमागं अर्थात हे सगळे असा आरोप आहे की हे जे बॅड डेट्स आहेत, ही जी बुडीत रक्कम आहे, ही बुडीत रक्कम सहजासहजी बुडीत झालेली नाही, त्याचा नेक्सस या इलेक्ट्रॉनिक बॉन्ड्सचे आहे, त्याची जोड जी आहे म्हणजे त्याचा संबंध गैरसंबंध हा इलेक्ट्रॉनिक बॉन्ड्स बॉन्ड्सशी आहे, अशा पद्धतीचे आरोप झाले. म्हणजे काय असं साधारणपणे ते असं म्हणून त्याच्यामध्ये आरोप असे झाले की एखाद्या कंपनीचं लाखो कोट म्हणजे हजारो कोटीचं, कित्येक हजार कोटीचं कर्ज हे बॅड डेट्समध्ये टाकायचं आणि बॅड डेट्स म्हणजे बुडीत म्हणून जाहीर करायचं, त्यांना सगळं सोडून द्यायचं आणि हे जे बॅड डेट्स झालेले त्याच्या बदल्यात त्यांनी काही मोठी रक्कम ही इलेक्ट्रॉनिक बॉन्ड म्हणून खरेदी करायची आणि ती भारतीय जनता पार्टीला द्यायची, असे व्यवहार झालेले आहेत असा आरोप सार्वजनिकरित्या केला गेला. अनेकांनी अनेक म्हणजे सार्वजनिक सामाजिक कार्यकर्त्यांनी, विरोधी पक्षांनी हे केला. म्हणजे हा जो नेक्सस आहे, वाईट जो संबंध आहे की इकडं बँका बुडतायत आणि त्याच्या रक म्हणजे कर्ज बुडवायची आणि बुडवलेल्या रकमेत रकमेतले काही रक्कम ही या इलेक्ट्रॉनिक बॉन्डच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला द्यायची. अर्थात केवळ भाजपलाच दिलेत असं नाही, इतर पक्षांनाही दिलेले आहेत, पण सर्वाधिक रक्कम पाच हजार सहाशे पासष्ट कोटी रुपये इतकी प्रचंड मोठी रक्कम ही भारतीय जनता पार्टीला दिलेली आहे. त्यामुळं या संदर्भातलं हे जे असे काळे ढग आहेत ना, हे काळे ढग याच्यावरती जमा झाले. मित्रांनो, सत्ताधाऱ्यांनी सत्ता करावी पण ती प्रामाणिकपणाने करावी. <clears throat> Chhatrapati Shivaji महाराजांचं नाव किंवा या देशातल्या तमाम नेत्यांची नावं घेतून घेऊन आपण ज्यावेळेला राज्यकारभार करतो, आपण लोकशाही असं म्हणतो, आणि मग लोकशाहीमध्ये ही गुपित का, अशा पद्धतीचा प्रश्न विचारला जातो. लोक लोकशाहीमध्ये अशा पद्धतीचे काळे कायदे का केले जातात की जे इलेक्ट्रॉनिक बॉन्ड्स आज म्हणजे पंधरा फेब्रुवारीला बॅन करावे लागले, आता इथून पुढे ते दिसणार नाहीत. सुप्रीम कोर्टानं शेवटी जर हस्तक्षेप केला नसता तर इथून पुढे काय घडलं असतं कुणाला माहीत. तेव्हा आता काहीच दिवस उरलेले आहेत, दोन दिवस उरलेले आहेत. या दोन दिवसामध्ये ही माहिती या पेटाऱ्यामध्ये नेमकं काय दडलेलं आहे, कुणाकुणाचा कोणते कोणते नेक्सस या भारतीय जनता पार्टीशी जोडले गेलेले आहेत का अन्य कोणाशी जोडलेले आहेत, याचा खुलासा हा केवळ पंधरा तारखेपर्यंत थांबा, पंधरा तारखेपर्यंत हे सगळं बाहेर पडणार आहे. आणि त्यावेळेला एक वेगळा भारतातला म्हणजे सत्ताधाऱ्यांचा चेहरा आपल्या सगळ्यांच्या समोर येईल. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.